जळगाव शहरातील रामानंद पोलीस ठाण्याच्या नव्या आणि अद्ययावत इमारतीचे लोकार्पण आज पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. गेली अनेक वर्ष भाड्याच्या इमारतीत कार्यरत असलेले हे पोलीस ठाणे आता सुमारे चार कोटी रुपये खर्चून अवघ्या पंधरा महिन्यात बांधलेल्या स्वतंत्र व कॉर्पोरेट लुक असलेल्या प्रशस्त इमारतीत स्थलांतरित झाले आहे. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, कार्यकारी अभियंता आर डी पाटील, उपअभियंता गिरीश सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या लोकार्पण सोहळ्यानंतर जिल्हा पोलीस दलासाठी नव्याने खरेदी करण्यात आलेल्या सोळा जीप आणि अधीक्षकांसाठी स्वतंत्र चारचाकी वाहनांचा लोकार्पण समारंभही पालकमंत्र्यांच्या हस्ते पार पडला. दोन कोटी बारा लाख रुपये खर्चून खरेदी करण्यात आलेल्या या वाहनांचा वापर आजपासून सुरू झाला आहे, ज्यामुळे पोलीस दलाची कार्यक्षमता आणखी वाढण्यास मदत होणार आहे.
करण्यात आलं आपल्या हस्ते.
हे बघा, हे रामानंद पोलीस स्टेशन हे पूर्वी भाडव्या भाड्याच्या घरात राहत होतं. त्याच्या ठिकाणी जवळपास पंधरा वीस पंचवीस वर्षापासून ती बि बिल्डिंगसुद्धा जीर्ण झाली होती आणि या ठिकाणी जिल्हा नियोजन समिती डी पी टी सीमधून या ठिकाणी एस पी रेड्डी साहेबांनी सुचवल्याप्रमाणे कलेक्टर आणि आम्ही सगळ्या आमदार महोदयांनी या बिल्डिंगच्या मंजुरी दिली आणि पंधरा महिन्यामध्ये आज ही जी वास्तू उभी राहिली आहे, हे जवळपास साडेचार कोटी रुपयाची वास्तू या ठिकाणी उभी राहिली आहे. त्याचबरोबर एस डी पी ओ असतील, एस पी असतील किंवा अधिकारी, तत्सम अधिकारी असतील, यांना वाहनांचीही सोय नव्हती. अशा यांच्याकरता सुद्धा वाहनांची आपण या ठिकाणी सोय केलेली आहे. मला तरी असं वाटतं की पोलीस बल हे सगळ्या बाजूने सक्षम व्हावं, त्याच्याकरता त्यांचं पोलीस स्टेशन चांगलं असलं पाहिजे, त्यांची वाहनं चांगली असली पाहिजे, म्हणून आम्ही डी पी टी सीमधून ही कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भाऊ, आज आश भाऊ आज आषाढी आहे. आषाढीच्या काय शुभेच्छा द्याल बरं? रंगाला काय साकडं घालाल?
या आषाढीच्या सगळ्या लोकांना खूप शुभेच्छा देतो की हा सगळ्यात मोठा उत्सव आपल्या राज्यामध्ये मनवला जातो आणि पांडुरंगाला हीच विनंती आहे, जसं आता पाऊस पडतोय तसं कायम पडू दे आणि शेतकऱ्यांना सुखी कर.